ओ, कोण आहे का घरात? नमस्कार मॅडम. मी जेव्हा पण ह्या गल्लीतून मी जाता येता तेव्हा मला सारखं वाटते ह्या घराचा माझा काहीतरी संबंध आहे. माझं जन्मोजन्मीचं, मागच्या जन्मीचं या घरासोबत काहीतरी नातं आहे. प्लीज मॅडम, तुमच्या घरात कोणतर म्हातारा माणूस असेल तर बोलवा. म्हणजे कसं आहे माहीत आहे का, मला बघून त्यांना काहीतरी मागच्या जन्माचं आठवल किंवा त्यांना बघून मला काहीतरी आठवल हो. तुमच्या पाया पडतो मॅडम, बोलवा की प्लीज, बोलवा बोलवा, कोणा कोणा कोणतर म्हातारं बोलवा की.
होय होय, बोलवते. ओ सासूबाई, तुमचं पोरग आज आणि दारू पिऊन आले बघा, जरा काठी घेऊन या. थांबा तुम्ही, तुम्हाला किराणा माल आणायला पैसे दिलते, तुम्ही दारू पिऊन आलाय होय?
आईला चुकून घरात आलो वाटतंय.